आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम, याचा भाग पहिला. गुरुबंधू पटवर्धन मास्तर. स्वामींचे जीवश्च कंठश्च स्नेही प्रेमळ मित्र आणि स्वामींचे कृपापात्र गुरुबंधू श्रीयुत पटवर्धन मास्तर यांचा स्वामींच्या चरित्रात प्रामुख्यानं उल्लेख केला पाहिजे. स्वामींच्या स्वभावातील काही पैलू त्यामुळे चांगल्या प्रकारे निदर्शनास येतात. एकदा एखाद्याला आपला म्हटलं की त्याच्यासाठी जे जे करता येण्यासारखं असेल ते अगदी जीवाभावानं करावयाचं. जरूर तिथं आपली महत्त्वाची कामंही बाजूला सारून मित्रकार्य करावयाचं, ही स्वामींची स्वाभाविक मनःप्रवृत्ती यांच्या संबंधातून दिसून येते. मास्तरांच्या बालवयातच त्यांचे वडील वारले. त्यांच्या पाठच्या दोन बहिणी त्यांना होत्या. ही फारच मोठी जबाबदारी त्यांच्या आईवर पडलेली. जी काही थोडीफार मायाजवळ होती त्यावर मुलांची शिक्षणं, मुलींची लग्न वगैरे पार पाडणं शक्यच नव्हतं. तथापि स्वाभिमानानं वागून मुलांचं मराठी शिक्षण तिनं पूर्ण केलं. मराठी सातवी पास झाल्याबरोबर त्यांना शिक्षकाची नोकरी मिळाली आणि आईला धन्यता वाटली. पुढे मास्तरांच्या बहिणींची लग्नही झाली. मास्तरांवर आईनं बालवयापासून उत्तम संस्कार केले असल्यानं मातृदत्त आणि स्वभावसिद्ध इतर गुणांबरोबरच उत्तम संस्कारांचीही वाढ होत गेली. मास्तरांची आई एकोणीसशे चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये मावळंगे इथं वारली. आईच्या निधनानंतर मास्तरांना आकाश कोसळल्यासारखं वाटलं. मास्तर आता वयानं जरी चांगले बावीस वर्षांचे झाले होते तरी त्यांचं सर्वस्व आईच होती. लहानपणापासूनच सुजाण, कर्तव्यदक्ष आणि व्यवहारदक्ष अशा आईचं प्रभावी मार्गदर्शन त्यांना लाभलं होतं. त्यामुळे या वयापर्यंतसुद्धा आईवर संपूर्ण जबाबदारीचा भार टाकून स्वतः निश्चिंत होण्याचं भाग्य ते भोगीत होते. परंतु संसार म्हणजे मेघछाया. तिची निश्चिती बाळगून स्वस्थ राहणाराला थोड्याच वेळात उन्हाचे चटके बसावयाचेच. सर्वच सांसारिक माणसं अशाच प्रकारची निश्चिंती बाळगून बेभरवशी जीवन जगत नाहीत का? वाळूवर इमारत बांधावयाची आणि कोसळली तर पुन्हा दुसरीकडे दुसऱ्या पद्धतीनं, परंतु वाळूवरच बांधावयाची आणि आशा निराशेचे झोके खात मनोरथांच्या उतरंडी उतरीत आणि रचित सुखदुःखात्मक मनस्थितीत काळ कंठावयाचा.
या जगरहाटीला मास्तर तरी अपवाद का असावे? परंतु मास्तर भाग्यवान होते. या प्रचंड अपघातानं मास्तरांचं खरं भाग्य उजळलं आणि त्यांच्या जीवनाला खरी दिशा मिळाली. जिथं सर्वच दिशांची दशा संपते, जिथं ग्रहदशेचंही काही चालत नाही, अशा अंतर्मुख दिशेकडे त्यांचा मनोरथ वळला. तसं पाहिलं तर प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात जबरदस्त धक्का देणारे असे प्रसंग येतच असतात, ज्या प्रसंगानं मनुष्य सावध व्हावा, खडबडून जागा व्हावा आणि कर्तव्योन्मुख बनावा अशीच ती वेळ असते. परंतु अशा प्रसंगांना न जुमानता असंतोषाचे चाकळे अखंड चघळीत, दुराशेला मिठ्या मारीत, कोडगेपणाने चामट झालेला मनुष्य समाजच अवतीभोवती असलेला आपल्याला दिसून येतो. अशा प्रसंगातून जीवन साफल्याची दिशा धरणारे भाग्यवान विरळा. सत्संगतीचं भाग्य लाभलं असेल तर बहुधा संकट वा दुःख ही योग्य मार्गाला लावणारी इष्टापत्ती रूप होतात. मास्तरांना अशी संगती बालवयातच लाभली होती आणि बालवयातील शुभ संस्कार हेच फार मोलाचे असतात. भक्त प्रल्हादानं म्हणूनच कौमारे आचरेत प्राज्ञः धर्मान भागवतान इह म्हणून सांगितलंय. सत्संगतीचं महत्त्व संगतीच्या काळात जरी कळलं नाही तरी विफल कधीच होत नाही. ती काले करून फलद्रूप होते आणि त्यावेळी तिचं महत्त्व लक्षात येतं. आज आपण इथंच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.